त्याच्यामुळे तुम्हाला
आता परत सोनोग्राफी यायचंय. आता तर झाली, आता परत यावं लागणार वाटतं.
मग परवाच्या दिवशी
परत तिसऱ्या दिवशी यायचंय.
आता सध्या सोनोग्राफीच चालू आहे.
सोनोग्राफी चालू आहे सध्या.
बघूया आता काही रिझल्ट येते काय हो मम्मी.
गोळ्या पण आहे चालू.
चला.
चला तर मग भेटूया आपण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vinayak wakchaure YouTube चॅनेलवर. तर आता आम्ही चाललेलो आहे दवाखान्यात. तुम्हाला तर माहित आहे माझी ट्रीटमेंट चालू आहे. तर आम्ही मम्मीला घेऊन चाललेलो आहे आज दवाखान्यात.
आता दुसरा महिना आहे तिला, म्हणजे ट्रीटमेंट चालू करायचा बरं का, नाही तर तुम्ही वेगळा विचार करशाल.
<laughs> हा
त्यासाठीच आपण ट्रीटमेंट घेतोय लवकर ऋतू आई व्हावा करून.
हा,
तर तुमची सगळ्यांची साथ हवे का होईन, कृपा करा देवाला, <laughs> बरोबर की?
प्रार्थना करा देवाला.
हा, असं मला सांगायचंय. तर चला तर आम्ही चाललो हॉस्पिटलला.
चला तर बघा, हे आमच्यासोबत येत आहेत. म्हणजे आम्ही पायी पायी जाऊ शकत नाही ना, म्हणून आम्हाला हे गाडीवर घेऊन येत आहेत.
हा. काय काय बघू ते काय होतं.
चला तर फायनली आम्ही हॉस्पिटल पाशी पोहोचलेलो आहे. जिथं आम्ही हॉस्पिटल ट्रीटमेंट चालू आहे तिथं आम्ही पोहोचलेलो आहे ना मम्मी.
हा, आता बघा तुम्ही, आता हॉस्पिटलमध्ये आज काही एवढी गर्दी नाही आहे.
नाही
आम्ही सकाळीच नंबर लावलेला आहे 10 वाजता. तर आता आमचा नंबर येणार आहे. तर आतलं जेवढं दाखवते तेवढं दाखवू, नाही दाखवायला भेटलं तरी पण बाहेरून दाखवू.
दाखवू नाही. हा बघ, आम्ही इथं आलो हॉस्पिटलमध्ये.
चला ना,
आता आम्ही दवाखान्यात गेलो होतो. दवाखान्यात विचारलं आम्हाला कुठं जायचं आहे, तर आम्ही विचार म्हणजे सॉरी असं दवाखान्यात आम्ही सोनोग्राफी करायला <laughs> तुम्ही पण चल.
सोनोग्राफी करायला चाललोय आम्ही, तुम्ही पण चला. <laughs> घेतलं का?
आम्ही चाललो सोनोग्राफी करायला. आणि आम्ही विचारलं डॉक्टरांना, कारण का आम्हाला असं वाटलं का काहीतरी म्हणजे अगोदर डॉक्टर तपासतील मग आम्हाला सांगतील का जाऊ का नको बा.
करा. अरे काय आता आहे ते बरं आहे. रस्त्याला पण
तर आमचा रिपोर्ट झालेला आहे, म्हणजे आम्ही माझी
रिपोर्ट दाखवते तुम्हाला. आतमध्ये आपल्याला काही घेता नाही आलं, त्याच्यामुळे तुम्हाला
आता परत सोनोग्राफी यायचंय. आता तर झाली, आता परत यावं लागणार वाटतं.
मग परवाच्या दिवशी
परत तिसऱ्या दिवशी यायचंय.
आता सध्या सोनोग्राफीच चालू आहे.
सोनोग्राफी चालू आहे सध्या.
बघूया आता काही रिझल्ट येते काय हो मम्मी.
गोळ्या पण आहे चालू.
चला.
चला तर मग भेटूया आपण. तर फायनली आमचा दवाखाना झालेला आहे. आज जरा लवकरच आवडलं काय हो मम्मी.
आम्ही आता हा लवकर आवरलं. आता चाललोय आम्ही घरी. आता डायरेक्ट 21 तारखेला.
हा
चला,
तर आम्ही आता घरी आलेलो आहे.
पाणी वरती टाकतो.
हे बघा, आणि हे घरात येत नाही, इथंच पाणी पिणार आहेत ना मग.
त्याला काम आहे, बाहेर चाललाय, काम असतं बाहेरचं भरपूर त्याला.
मला जायचं बाहेर.
मग
मित्रांनो, अजून तुम्हाला भरपूर काही ऋतुवाहिनी सांगणार आहे काय काय झालं हॉस्पिटलमध्ये.
मम्मीच्या डोक्यात पडत काय काय झालं हॉस्पिटलमध्ये.
दे रे बाबा.
ही बघा भूमी कशी वरतून पाणी फेकते, घाबरली ती.
ही बघ, ही बाहेर आली बघ.
अहो का ही लगेच आले बाहेर. तिला सकाळीच धुतली मम्मीनी.
मग सगळ्यांची आंघोळ म्हणजे तिची पण आंघोळ असते.
हा
आंघोळ झाली तिला.
मग
मग आंघोळ घातली.
तिला आंघोळ घातल्याशिवाय माझी आंघोळ नसते.
भिजवून ठेवली होती तिला सर्फमध्ये.
<laughs> नाही बाबा,
ही बघा मम्मी काय पण सांगते बघा.
नाही बाबा, सर्फमध्ये काय भिजवायचं तिला, केस जाईन तिचे, चांगले केस खराब होते.
तेच ना, बिचारीचे. तिचा तिचा शॅम्पू आहे ना मम्मी.
बाय बाय मित्रांनो, मी चाललो.
चला मग आता घरात जाऊया.
चाललो आम्ही, आलो घरी. बाय बाय काय बाय बाय, घरी आलो आम्ही.
चल ग पिऊ, पिऊ चल.
हो का, इकडे पिऊ.
<laughs>
पिऊ मम्मीच्या मागे येऊन उभा राहिली.
चला घरात. सुना सुना ही जा, अब जाऊ मैं कहाँ, बस इतना मुझे समझा जा.
बाकी मम्मी काय म्हणते तुम्ही मग? काय काय सांगितलं आपल्याला हॉस्पिटलमध्ये?
बाकी काही नाही म्हणत आम्ही.
काय नाही.
काय नाही, चांगले रिपोर्ट आले. आता परत आपल्याला म्हणजे दिसाड सोनोग्राफी आहे ना, तर त्याच्यामुळं मग अजून सांगते काय चांगलं आहे काय नाही.
मग आता परत आम्हाला 21 तारखेला बोलवलंय.
तर आम्ही ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात केलेली आहे पटकन मला नातवाची. <laughs> तुमची सगळ्यांची इच्छा आहे ना, तर मला नातू हवा करून. पण काही गोष्टी अशा असतात हॉस्पिटलमध्ये पण जावंच लागतं, बरोबर की नाही?
बरोबर आहे मम्मी तुमचं. तुमची साडी सगळ्यांना आवडली मम्मी.
हा, तुला कोण सांगितलं?
हा, कमेंट मध्ये.
<laughs> ती ना, हा ऋतूने घेतलेली, बरोबर.
ही नाही, ती गोल्डन साडी सगळ्यांना आवडली, गोल्डन साडी.
त्याला पण खूप सारं काम निघलं. साडी घेतली आहे पण पूर्ण साडीची जी लेस आहे ना त्याला पूर्ण हात शिलाई करायची आहे. तर खूप सारं मोठं काम लागलं त्याला, पूर्ण मी शिवायला दिलेलं आहे. तर आता एवढ्या आवडीने घेतली तर मग ती लेस निघली नाही पाहिजे, बरोबर की नाही?
बरोबर आहे मम्मी,
हां, तर आता ती पूर्ण हाताने शिवायची. त्या मॅडम म्हटल्या की पैसे जास्त होतील. म्हणलं ठीक आहे आपण बघूया, तुम्ही शिवून तर द्या चांगली, कुठंही जागा सोडायची नाही रिकामी.
बरोबर आहे.
हां, तर लेस निघली नाही पाहिजे, कारण की ती खूप माझ्या प्रेमाची साडी, म्हणजे आवडीने घेतलेली आहे मला. त्यासाठी आपली साडी कशी घातली पाहिजे झकास.
हा, आणि नेसून पण व्लॉग काढायला सांगितलंय मम्मी.
<laughs>
नेसल्यावर मी नक्कीच तुम्हाला दाखवेल साडी कशी दिसते कशी नाही ना मम्मी.
हो, तशी पण मला गोल्डन कलर छान दिसतो. आणि ही पण माझ्या अंगावर साडी कशी तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये.
हे बघा.
चला मग आता
चला तर मग बाय. आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर बोला ना, लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायचं अजिबात विसरू नका. चला तर मग बाय बाय.
बाय.